आज सकाळी साडेतीन ते चारच्या दरम्यान वाठोडा परिसरात हत्येचा प्रकार उघडकीस. प्राथमिक माहिती अशी की झोमॅटोचे काम करणाऱ्या पंकज गेटमल नामक व्यक्तीला चाकूच्या धाकावर लुटणाऱ्या तीन इसमांनी वाठोडा रोड येथील राठी यांच्या भारत पेट्रोलियम पंप नजीक जयस्वाल यांच्या कंस्ट्रक्शन साईटवरती चौकीदारी करणाऱ्या लक्ष्मण मुळे हे आपल्या रात्रपाळीवरती ड्युटी बजावत असताना तेथे लूटमार करणारे इसमांनी आपल्या गाडीने येऊन लक्ष्मण मुळे यांच्या सोबत लूटमारीचा प्रयत्न केला. त्यांनी आपल्या प्रतिकार करत असताना वस्तू न दिल्याने त्यांनी त्यांना त्यांच्या छातीवरती चाकूचे दोन वार करण्यात आले असता त्यांनी घटनास्थळी मृत्यू झाला. त्यावेळेस पेट्रोलिंग करीत असणारे पोलीस पथकाने आरोपीला पाहून त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. तिथून आरोपी पळाल्या शंका आली. त्यामुळे झोपडीत पाहिले असता लक्ष्मण मुळे यांचे प्रेत तिथे त्यांना मृतावस्थेत सापडले. पोलीस पथकांनी मोबाईल लोकेशन काढून तिन्ही आरोपींना अटक केले आहे. त्याच वाठोडा पोलीस पथक व क्राईम युनिट चारच्या अधिकाऱ्यांनी पुढील तपास करीत असल्याचे प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा बेल आयकॉन दाबण्यास नको विसरा. आपण पाहताय Udgar news.